आलेलं नाही या ठिकाणी. उन्हामध्ये बसून शासनापर्यंत आपलं दखल घेतली पाहिजे शासनाने.
नमस्कार, मी राज्य शासकीय चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना मुंबई जिल्हा अध्यक्ष करन सोनवणे. आज आपण उपस्थित आहोत या ठिकाणी राज्यातून विविध सार्वजनिक आरोग्य रुग्णालय तसेच मनोरुग्णालय व राज्य कामगार विमा रुग्णालय येथील कर्मचारी उपस्थित आहेत. आज आपण धरणे आंदोलन येथे करत आहोत. मला वाटतं आम्ही 1 एप्रिल 2025 रोजी शासनाला याबाबत रितसर नोटीस दिली होती. त्यानुसार आमचे सर्व पदाधिकारी राज्यभर फिरत होते व त्या अनुषंगाने आज ह्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. इथे बऱ्याचशा कर्मचाऱ्यांच्या आमच्या मागण्या आहेत, ज्या रास्त मागण्या आहेत, जसे की आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांची संख्या एवढी कमी झालेली आहे की आमचा एक कर्मचारी 3 ते 4 माणसाची कामं करतोय, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज आपण बघतोय सरकार हे फक्त खाजगीकरणाला खतपाणी घालतंय, परंतु तसं होत असताना आज आमच्या कर्मचाऱ्यांवर जे अन्याय होत आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. तर कुठेतरी हे थांबवणं गरजेचं आहे. खाजगीकरण कुठेतरी थांबलं पाहिजे व आमची जी रिक्त पदे आहेत सरळ सेवेने ती 100% भरण्यात आली पाहिजेत. आमची अजून एक मागणी आहे की आरोग्य खात्यातील विभागात जे आमचे कर्मचारी काम करतात त्यांचा सेवा प्रवेश नियमावली, स्वतंत्र सेवा प्रवेश नियमावली नसल्यामुळे त्यांचे <clears throat> ठराविक कालांतराने येणारे पदोन्नती असतील किंवा काही जे शासनाकडून मिळणारे लाभ असतील त्याच्यात बऱ्याचशा अडचणी येतात, तर त्यांचा सेवा प्रवेश नियमावली तात्काळ तयार करण्यात यावी ही आमची मुख्य मागणी आहे. त्याचप्रमाणे केंद्र शासनाच्या नियम सातव्या वेतनाच्या नियमानुसार जशी केंद्र शासनाने घोषणा केलेली की कमीत कमी वेतन हे 18,000 असलं पाहिजे, परंतु राज्य शासनात आमचे चतुर्थ श्रेणी कर्मचारी जे काम करतात ते 15,000 त्यांना किमान वेतन दिलं जातं. ते कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. हा अन्याय कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. तर किमान वेतन हे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना किमान वेतन हे 18,000 देण्यात यावं ही आमची एक मुख्य मागणी आहे. अशा बऱ्याचशा मागण्या घेऊन आम्ही सरकारपर्यंत जात आहोत, परंतु सरकारने आज ह्या लक्षवेधी आंदोलनाकडे आमचं लक्ष दिलं नाही तर पुढील आंदोलनाची दिशा आज आमचे राज्याध्यक्ष भाऊसाहेब पठाण ठरवतील व त्याला पूर्णपणे आमच्या राज्यभरातून आलेले सर्व पदाधिकारी व कर्मचारी साथ देतील व आज ठोस ठोस निर्णय नाही झाला तर मुंबई जिल्हा पूर्णपणे ह्या आंदोलनाला सहभागी असेल हे मी जाहीर करतो.